नमस्कार बैलगाडी मालक, उद्या भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान संपन्न होतंय. त्या मैदानासंदर्भात माहिती की मैदान बरोबर 6:30 वाजता पहिला आदतचा गट सुटणार आहे. म्हणजे पहिले 1 ते 10, 11 ते 20, 21 ते 30 आणि 41 ते 55, शेवटचे असे 15, म्हणजे असे लॉट जाणार आहेत. पहिले आदतचे पूर्ण 55 गट होतील, नंतर दुसऱ्याचे गट चालू होतील, त्यानंतर पुढील आपल्याला माहिती मैदानामध्ये मिळेल. फक्त आदतच्या बैलगाडी मालकांना विनंती आहे, सकाळी बरोबर 6 वाजेपर्यंत आपण तिथं मैदानावरती उपस्थित राहावा. पहिला 1 ते 10, पहिले 10 गट आदतचे बरोबर 6 वाजता खाली जाणार आहेत. आयोजक कमिटीने सांगितलं आहे 6 वाजता पहिला गट खालून 6:30ला पहिला गट सुटणार आहे. तर बैलगाडी मालकांनी वेळेत या. आणि PDFसाठी बरेच फोन आलेले, पण बाय मिस्टेक लिहिताना काय मुला कुठं पावती नंबर काय थोडेफार इकडं तिकडं चुकलेले आहेत. तर आदतची PDF आणि दुसऱ्याची PDF आपल्याला एक अर्ध्या तासात पुन्हा एकदा लिहायला सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा क्लिअरमध्ये आदतचे व्यवस्थित गटाचे पावती नंबर आणि दुसऱ्याचे व्यवस्थित गटाचे पावती नंबर टाकून या ठिकाणी आपल्याला आदतची आणि दुसऱ्याची PDF पावती नंबरची आपल्याला एक अर्ध्या तासात ग्रुपवरती पुन्हा एकदा टाकणार आहे. तर माझी विनंती राहील, सकाळ वेळेत या आणि सहकार्य करा. पुन्हा एकदा सांगतो, बरोबर 6:30 वाजता आदतचा पहिला गट खालून सुटणार आहे. तर आदतच्या बैलगाडी मालकांनी वेळेत या. आदतचे पहिले 55 गट पूर्ण होणार आणि त्यानंतर दुसऱ्याचे गट चालू होतील. त्यामुळे वेळेत या आणि सहकार्य करा. आणि PDF आपल्याला अर्ध्या अर्ध्या तासात आदतचे आणि दुसऱ्याचे दोन्ही PDF या ठिकाणी अर्ध्या तासामध्ये व्हॉट्सअपद्वारे सगळ्या ग्रुपवर भेटतील. तर सहकार्य करा आणि सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना, चाहत्यांना उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.